विहिगाव खोडाळा राज्य मार्गावर अपघात, एक मयत तर 8 जखमी. कसाराजवळील विहिगाव खोडाळा मार्गावरील अप्पर वैतरणा धरणावरील पुलाजवळ एक प्रवासी जीप 200 फूट खाली दरीत कोसळली. या अपघातात एक वयोवृद्ध व्यक्ती उपचारादरम्यान मयत झाली तर 8 जण जखमी झालेत. जखमींपैकी 2 जणांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना कसारा प्राथमिक आरोग्य केंद्रात प्राथमिक उपचारानंतर पुढील उपचारासाठी खर्डी येथे पाठवण्यात आले आहे. मंगळवार दिनांक 7 रोजी सकाळी कसाराजवळील माळ येथील जुगरे कुटुंबीय एका खासगी वाहनातून माळ या गावातून खोडाळा येथे घरगुती कामासाठी निघाले असता विहीगाव सोडल्यानंतर एका वळणावर वाहनावरील नियंत्रण सुटल्याने वाहन चालकाने डाव्या बाजूकडील एका दरीच्या दिशेने वाहन फिरवले. मात्र अचूक अंदाज न आल्याने वाहन क्षणार्धात खोल दरीत कोसळले. पलटी मारत जीप खाली असलेल्या धरण पात्राच्या पाण्याजवळील एका खडकावर जाऊन आदळली. या भीषण अपघातात 8 जण गंभीर जखमी झाले. जखमींना कसारा प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. जखमींपैकी दादू जुगरे वय 65 यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला, तर अन्य जखमींवर कसारा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी पल्लवी आखाडे यांच्या प्रथम उपचारानंतर पुढील उपचारासाठी खर्डी इगतपुरी येथे पाठवण्यात आले आहे. जखमींची नावे अशी: सन्या झुगरे वय 60 वर्ष, भारती झुगरे वय 18 वर्ष, सुरेश ठोंबरे वय 30 वर्ष, उषा झुगरे वय 30 वर्ष, अति झुगरे वय 38 वर्ष, अंकिता झुगरे वय 16 वर्ष, आदित्य झुगरे वय 8 वर्ष, पातळी झुगरे वय 45 वर्ष यापैकी दोघे अंत्यावस्थेत आहेत. अपघाताची माहिती मिळताच आपत्ती व्यवस्थापन विभागाचे विहीगावचे सदस्य देविदास आगिवले, किरण निरगुडे, गणेश वाघ, देवा वाघ यांनी धरणावरील पुलावर असलेल्या विहीगाव कारेगाव येथील ग्रामस्थांच्या मदतीने जखमींना दरीतून बाहेर काढून एका खासगी वाहनातून कसारा प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले. आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या सदस्यांनी जखमींना मदत करीत रुग्णालयात दाखल केले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच शहापूर उपविभागीय पोलीस अधिकारी मिलिंद शिंदे, तहसीलदार परमेश्वर कासुळे, नायब तहसीलदार चौधरी, कसारा पोलीस ठाण्याचे प्रभारी सुरेश गावित, मंडळाधिकारी तलाठी व पोलिसांचा मोठा लवाजमा मदतीसाठी घटनास्थळी दाखल झाला. प्रसंग अवधान राखीत आपत्ती व्यवस्थापन टीम सदस्य व अन्य ग्रामस्थांच्या मदतीबद्दल प्रशासनाने आपत्ती व्यवस्थापनचे श्याम धुमाळ व सर्व सदस्यांचे स्थानिक लोकांचे आभार मानले. दरम्यान अपघातग्रस्त वाहन महाकाय जलाशयाच्या किनाऱ्यावर अडकल्याने पुढील मोठा अनर्थ टळला. अपघातग्रस्त वाहन ज्यावेळी दरीत कोसळल्यानंतर 5 फूट आणखी खोल गेले असते तर वाहनासह सर्व निष्पापांना जलसमाधी मिळाली असती. मात्र दैव बलवत्तर असल्याने सगळे थोडक्यात बचावले. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी सौरभ कांबडी, पालघर.